फणसाची जी रोपं आहेत ना, हे किती वर्षाची आहेत आणि मला जी जात आहे तेही मला सांगा.
आता हे बघा, इथे सगळी जी झाडं आहेत ते 1.5 1.75 2 वर्षाची कलमं आहेत. काय आता ही प्रत्येक रांग आहे ही वेगवेगळ्या व्हरायटीची आहे. जसं तुम्हाला बोललो की 20 व्हरायटीज आहेत, तर ही जी व्हरायटी ही आमची पेटंटेड, म्हणजे आम्ही स्वतः डेव्हलप केलेली ही हरिश्चंद्र व्हरायटी आहे. काय हो, हां, त्याला 1.5 ते 2 वर्षात फळं यायला सुरुवात होऊन जाते.
हरिश्चंद्र व्हरायटी. ओके, मग किती वर्षाला याला फळ येतं?
काय आणि जसं तुम्ही मगाशी सुरुवातीला बोललात तसं बारमासी फणस वगैरे यूट्यूबवर बरेच व्हिडिओ आहेत.
ओके. हम्म,
मी शेतकऱ्यांचा काय म्हणतात ते भ्रमनिरास किंवा त्यांचा मिसगाईड नाही व्हायला पाहिजे. जगामध्ये अशी कुठलीही व्हरायटी नाही जी 12ही महिने धरते, कारण की आपण खरं बोललं पाहिजे आणि खरा मेसेज जाणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म,
तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटीज लावलात तर किमान तुम्हाला 7 ते 8 ते 9 महिन्यापर्यंत फणस मिळू शकतो.
हम्म.
पण असं एक व्हरायटी कुठलीच नाही की जे 12ही महिने फणस देतं. काय आता ही वेगळी, आता ही सिंगापूर म्हणून व्हरायटी आहे. काय हो, म्हणजे ह्या सगळ्या झाडांचे जर प्रुनिंग केलं नाही तर झाड उंच जातं आणि मग भविष्यात ते सेम प्रॉब्लेम्स येतात.
सिंगापूर आहे. याची हाईट किती होते अंदाजे?
तर ह्याला प्रुनिंगची टेक्निक आहे ती देखील मी तुम्हाला दाखवतो. जसं तुम्ही जवळ येऊ शकता. आता समजा ही व्हरायटी आहे, काय हे झाड आहे, तर ह्याचं तुम्ही हा जेव्हा शेंडा खुंडता तेव्हा इथे ह्या 4 फांद्या तयार होतात.
हम्म,
4 फांद्यांच्या आतमध्ये परत शेंडा तयार होतो. ते खुंडलात की 4च्या 16 ब्रँचेस होतात आणि झाड रुंद पसरतं.
हम्म, हम्म,
काजू आंब्याला आणि बाकीच्या झाडांना तुम्ही नंतर प्रुनिंग करू शकता, पण फणसासारख्या झाडाला लहानपणीच प्रुनिंग करावं लागतं, जेणेकरून मग भविष्यात त्याची वाढ आणि ग्रोथ फार मोठी होत नाही, तुम्हाला काढण्याजोगते होऊन जातात असं.
हम्म, हम्म. ओके, आता हे कुठलं आहे?
आता हे प्रत्येक व्हरायटी ही वेगवेगळी. आता ही सिंगापूर एक येलो आहे, एक ऑरेंज आहे. काय या सगळ्यांच्या कशा आहेत की व्हरायटीचं स्पेसिफिकेशन्स, त्याचे गुणधर्म कुठल्या भागात होणार आहेत हे वेगवेगळे आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
अशा ह्या टोटल इथे 20 व्हरायटीज आहेत. काय मग त्यातल्या आम्ही एक 8 ते 9 व्हरायटीज कोकणातल्या शेतकऱ्यांना सजेस्ट करतो.
हम्म,
विदर्भात फणस भाजीचा म्हणून खाल्ला जातो त्यांना 4 ते 5 व्हरायटी सजेस्ट करतो. तर जसं महाराष्ट्रामध्येच क्रॉपिंग पॅटर्न आहेत 4, तसे देशभर पण क्रॉपिंग पॅटर्न आहेत.
हम्म, हम्म.
कुठं पाऊस जास्ती पडतो, कुठं हीट जास्ती असते, कुठं ड्राय क्लायमेट असतं, तर तशा पद्धतीने आम्ही त्यांना सजेशन करतो.
ओके, जसं आपल्या कोकणामध्ये जो फणस आहे त्याला कुठला किडा वगैरे लागत नाही, पण एक उतरत्या वयामध्ये थोडासा किडा तिथे लागतो.
बरोबर.
पण आता याच्यामध्ये कसं आहे, व्हिएतनाम आहे, सिंगापूर आहे, तर ह्यांना किडा वगैरे लागतो का?
कुठलीच नाहीत, ह्याची फक्त ही नावं आहेत ह्या व्हरायटीची. आता मनमोहन आहे, मंगल आर्ली वगैरे अशा व्हरायटी, ही फक्त त्याची नावं आहेत.
हां हां.
ही ओरिजिनल हे जंगली झाडापासूनच डेव्हलप झालेल्या ह्या व्हरायटीज आहेत. त्यामुळे कीड रोग हा प्रकार फणसावर पडत नाही.
हम्म.
आपल्याला असं वाटेल की हे हायब्रिड व्हरायटी, इथली हायब्रिड व्हरायटी कुठली नाही, सगळ्या ओरिजिनल व्हरायटी, काही स्वतः डेव्हलप केल्या आणि काही वेगवेगळ्या भागातनं कलेक्ट केलेल्या आहेत. तर तशा पद्धतीच्या ह्या व्हरायटीज आहेत.
कारण की बरेच आपले जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांचा हा प्रश्न होता की सुनील भाऊ, त्यांना म्हणजे जे सिंगापूर आहेत किंवा व्हिएतनाम आहेत त्यांना किडा वगैरे लागतो का?
नाही, कुठल्याच व्हरायटीच्या कुठल्याच झाडाला ह्या कमर्शियली आयडेंटिफाय केलेल्या व्हरायटी आहेत, कशालाच त्याचा किडा रोग ह्या गोष्टी होत नाहीत.
हम्म,
बरेचसे लोक जे कमेंटमध्ये वगैरे विचारतात की वेगवेगळ्या भागातले की आमचं झाड मोठं आहे, फणस धरतात, काळे होऊन गळून पडतात, तर त्याचं तुम्ही सायंटिफिक रिझन समजून घ्या की जे बीपासून झालेलं झाड आहे त्याला 12 ते 15 वर्ष लागतात फळं यायला, कलमाला 1.5 2 3 वर्षात फळं धरतात.
हम्म,
ती 12 वर्षापर्यंत होईपर्यंत त्याला फणस धरतात आणि ते काळे होऊन गळून पडतात, कारण की ते मेल फ्रूट असतात आणि जे फळं मोठी होतात ती फिमेल फ्रुट्स असतात. कलमाला ती जास्ती लवकर धरतात, रोपाला ती उशिरा धरतात. असं.
ओके, म्हणजे चांगला तुम्ही माहिती दिलेली आहे की जेणेकरून जे आपले मंडळी आहेत.
नक्कीच. बऱ्याचशा लोकांचा तो बोलावं, मला महाराष्ट्रभरातनं देशभरातनं फोन येतो की आमचे फणस काळे होऊन गळून पडत आहेत. तर त्याचं कारणच ते आहे की बी पासूनच्या झाडावरती मेल फ्रूट्सची संख्या जास्ती असते आणि कलमपासूनच्या झाडाची फिमेल फ्रूटची संख्या जास्ती असते.
हां. ओके, आता जसं तुम्ही सांगितलं की मेल असतो तो गळून पडतो, पण काही झाडांना फळच येत नाही 10-10, 15 वर्ष, मग त्यांना काय त्यांना उपाययोजना करावं पाहिजे?
हम्म, हम्म, हम्म. 10-10, 15-15 वर्ष नाही, बी पासूनच्या झाडाला मिनिमम 12 वर्ष लागतात आणि 12 वर्षानंतर त्याला फळं यायला सुरुवात होऊन जाते.
हां,
त्याला दुसरा काहीच ऑप्शन नाही लवकर येण्यासाठी, ती नॅचरल टेंडन्सी आहे त्या झाडाची. त्यामुळे आता बघा ह्याच्यामध्ये आता ही प्रकाश चंद्र म्हणून आहे, चंद्र म्हणून आहे, काय हो हो.
हे कुठली व्हरायटी आहे? कुठली? प्रकाश ही का? प्रकाश चंद्र. आणि ही?
आता ही त्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये. काय ते त्याला प्रत्येक क्लायमॅटिक झोननुसार त्याला सजेस्टिव्ह आम्ही ते करतो, जसं तुम्हाला मगाशी मी बोललो तसं.
हम्म, हम्म. हम्म,
आता ही प्रत्येक 20च्या 20 आपण कव्हर करत बसण्यापेक्षा त्यात मेन म्हणजे काय आहे की इथं कोणत्या कोणत्या आहेत, काय आहेत. आता जसं तिकडे साईडला अगरवूडची झाडं आहेत, गेल्या वेळी आपण अगरवूडचा तुम्ही देखील कव्हर केला होता आणि त्यामुळेच लोकांचं त्याच्याकडे बघण्याचा कल, लोकांनी त्याच्याबद्दल माहिती जास्तीत जास्त घ्यायला सुरुवात केली आणि मग अगरवूडची पण फणसासोबत लोक आता लागवड करत आहेत.
हम्म.
आम्ही इथं आमच्या फार्ममध्ये आवाकडो लावलेला आहे, काय परत मग बाकीची झाडं जशी आहेत किंवा वेगवेगळे स्टार फ्रूट असेल, पॅशन फ्रूट असेल, नवीन नवीन ट्रायल्स जे कोकणातल्या शेतकऱ्यांनी अवलंबल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
त्यातलं प्रुवन म्हणजे फणस आहे आणि फणसाची लागवड आता दिवसेंदिवस वाढत आहे.
आता ही रोपं लहान दिसत आहेत आणि ही रोपं मोठी दिसत आहेत.
हां,
आता बहुतेक ही 1 वर्षाची असेल.
नाही, मी तुम्हाला याचं कारण सांगतो. काही व्हरायटीज ज्या आहेत ह्या कमी उंचीच्याच होणार आहेत आणि काही व्हरायटीज ह्या उंचच होणार आहेत.
हम्म.
म्हणजे भविष्यात देखील ह्या व्हरायटी डॉर्फच राहतील.
ओके.
यांच्या झाडाच्या वयामध्ये हार्डली 2-3 महिन्यांचाच फरक असेल.
हम्म, हम्म.
आपल्याला वाटतं झाड छोटं आहे म्हणजे ते कमी व्हायचं आहे, तसं नाही न होता ती झाडाचे गुणधर्मच हे डॉर्फ आहे, म्हणजे कमी उंचाचं होण्याचं आहे.
हम्म.
आणि काही झाडांचं मग म्हणून ह्याला प्रुनिंग केलं तर सगळे एका उंचीचे राहतात आणि ते भविष्यात हार्वेस्टिंग करायला इझी पडतात.
हम्म. ओके, मग आता याच्यामधली जी रोपं आहेत ना, 1 वर्षाचं लावणं बेस्ट आहे का 2 वर्षाचं लावणं बेस्ट आहे?
साधारण 15 महिने ते 24 महिन्यामधलं जे कलम आहे हेच लागवडीसाठी योग्य आहे.
हां.
फार छोटं पण लावू नये आणि फार मोठं पण लावू नये. बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम असा होतो की फार मोठं झाड लावलं, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष जी मागतात, त्यांना असं वाटतं की ह्या वर्षी लावलं तर लगेच पुढच्या वर्षी त्याला फळं धरतील.
हम्म.
तर तसं न होता पिशवीमध्ये राहून त्याला कॉइलिंग होतं, त्यामुळे 1.25 वर्ष ते 1.5 वर्ष, 1.75 वर्ष ह्या रेंजमधली जी झाडं आहेत तीच लागवडीसाठी योग्य राहतात.
हम्म. ओके, म्हणजे हा फरक असणं गरजेचं आहे.
खूप फरक असणं गरजेचं आहे. आणि फार काय होतं की रिसेलिंग करणारे किंवा फार याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी इकडून आणून तिकडून आणून सायंटिफिक माहिती नसणारे खूप सारे लोक रिसेलिंग करून झाडं किंवा हे गोष्टी विकतात, फणसामध्येच नाही सगळ्या क्रॉपमध्ये. मग तेव्हा काय होतं की शेतकऱ्यांचा थोडा भ्रमनिरास होतो किंवा त्यांना असं ॲक्च्युअल माहिती मिळत नाही.
हम्म.
त्यामुळे आपण झाडं कुठून घेतो, झाड म्हणजे तुमचं बाळ आहे, तर झाडं कुठून घेतो तर त्याचा तुम्ही पर्टिक्युलर आयडेंटिफिकेशन ठेवणं गरजेचं आहे आणि प्रॉपर जेन्युअन सोर्समधनंच इथून पुढे लागवड करणं गरजेचे आहे.
ओके, आता हे तुम्ही सांगितले ते हे कुठलं? प्रकाश चंद्र.
चंद्र म्हणून व्हरायटी आहे. हां,
ओके, हे पण साधारण तरी एक 10-12 फुटापर्यंत होत असेल.
त्याला प्रुनिंग केलं तर ते छोटंच राहणार ना झाड. काय असं कुठल्याही व्हरायटीला लागू नये की कुठल्याही प्रत्येक व्हरायटीला प्रुनिंग केलं तर ते झाड छोट्या साईजचंच राहणार आहे.
ओके. ओके. आणि हे कुठले आहे? Red moon.
ही आता ही पेटंटेड व्हरायटी आहे Karnataka गव्हर्नमेंटची.
Red moon.
काय असं म्हणजे लाल कलरच्या गऱ्याचा फणस, जसं तुम्हाला बोललो की पिवळ्या कलरच्या गऱ्याचा फणस जसा आहे तसं लाल, ऑरेंज, भगव्या कलरचा, ह्याला मार्केटमध्ये चांगली डिमांड येते.
हं, हं. हं, हं.
2 पैशाचं जास्ती मार्केटला डिमांड वाढते.
ओके. मग याच्यामधले कुठली झाडं जास्तीत जास्त सेल होणार आहेत?
असं पर्टिक्युलरली आपण सांगू शकत नाही, कारण की का की ह्या 20 व्हरायटीज आहेत, ह्या प्रत्येक भागानुसार आहेत.
हां.
ही सगळीच झाडं ॲट अ टाईमच सेल होतात. असं नाही की यातली हीच व्हरायटी चांगली आहे, तीच व्हरायटी चांगली आहे.
हं, हं.
फक्त आम्ही जी डेव्हलप केली आहे हरिश्चंद्र व्हरायटी, याचा ॲडव्हान्टेज असा आहे की चारही डिव्हिजनमध्ये चांगली होते.
हं, हं.
त्यासोबत सोबत ह्या बाकीच्या सगळ्या व्हरायटी आहेत. पण आम्ही असं सजेस्ट करतो की एकच व्हरायटी न लावता किमान 5 मॅक्सिमम 10 व्हरायटी शेतकऱ्यांनी लावाव्यात, जेणेकरून त्यांना 1 आणि 2 महिन्यापुरती मर्यादित न राहता किमान 8 ते 9 महिन्यासाठी फणस मिळेल.
तर ही कुठली व्हरायटी आहे?
आता ही डॉर्फ आहे, आता ही रुद्राक्षी म्हणून व्हरायटी आहे. काय रुद्राक्षी म्हणून व्हरायटी आहे काय, जेणेकरून बाबा त्याच्या माध्यमातून रुद्राक्षाच्या आकाराचा फळ होतो, एका कुटुंबाला पुरेल एवढ्या टाईपचंच फळ होतं.
रुद्राक्षी. हं, हं. तर आतापर्यंत आपण फणसाची रोपं तर बघितलेली आहेत. तर ज्यांना रोपं लावायची असेल ना, तर नक्कीच तुम्ही आहे ना लांजाला या आणि गुगलवर सर्च करा की फणस किंग म्हणून, तुम्हाला यांचा नंबर, पत्ता सगळं मिळून जाईल.
तुम्हाला The jackfruit farm म्हणून गुगलवर आहे, तुम्ही गुगलवर the jackfruit farm टाकला तर आपल्या इथलं झापड्याचं लोकेशन येतं.
हं.
आता जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रभरातनं शेतकरी येतात, इथं येऊन झाडं घेऊन जातात, लागवड करतात.
हं, हं.
आपण त्यांना मार्गदर्शन करतो.
हं, हं.
मार्गदर्शन केल्यानंतर त्यांच्यासोबत टायअप पण करतो, ज्यांना करायची इच्छा आहे त्यांना.
हं, हं.
आणि त्यांचा जो ऑलरेडी टायअप, ज्यांच्याकडे झाडं नाही आहेत, काही लोक अशी म्हणतात की आमच्याकडे एवढा फणस आहे, माझ्या गावात एवढा फणस आहे, तर त्या लोकांचा एक ग्रुप करून देखील आम्ही त्यांच्याकडनं फणस सोर्स करतो.
हं, हं.
ऑलरेडी ती प्रोसेस यावर्षी सुरू केली, पुढच्या वर्षीपासून ती व्हॉल्यूम बेस्ड प्रोसेस राहील.
हं, हं.
काय आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त नवीन लागवडीकडे व्हरायटी आणि ह्या सगळ्या गोष्टी, जेन्युअन झाडं ह्याचा सोर्स घेऊन चांगल्या पद्धतीने त्याची लागवड करणं गरजेचं आहे. आम्ही इथे तुम्हाला फक्तच झाडं दिली म्हणजे काम झालं असं नाही, किंवा उद्या एक प्रोसेसिंग युनिट स्वतःपुरती केलं असं नाही. आम्ही jackfruit मध्ये एक मोठं विजन घेऊन चाललेलो आहे, ज्याच्या माध्यमातून ह्या इकोसिस्टीममध्ये असणारे सर्व लोकांचा त्याच्या माध्यमातून फायदा होणं गरजेचं आहे.
हं, हं. आता मी ही रोपं घेऊन गेलो, मग लागवड कशी करायची?
हां,
म्हणजे खड्डा किती पाहिजे, त्याचबरोबर खत कुठलं टाकणं गरजेचं आहे, किंवा फोरेट पावडर वगैरे आपण टाकतो किडा लागू नये, तर हे काय प्रोसिजर आहे याची?
आता तुम्ही बघाल की फणस हे ऑर्गॅनिक झाड आहे, तर आम्ही सगळ्या लोकांना सजेस्ट करतो की तुम्ही ते ऑर्गॅनिकच ठेवा.
हं. हं.
साधारण 15 फूट बाय 15 फूट डिस्टन्स हे कमर्शियल लागवडीसाठी योग्य आहे. आणि तेव्हा एका एकरमध्ये 200 झाडं बसतात आणि 200 झाडं ही मोर दॅन इनफ आहे.
हं.
त्याच्यापेक्षा तुम्ही हाय डेन्सिटीला जाऊ नका, कारण की फणसाच्या झाडाचं आयुष्य 80 ते 100 वर्ष असतं.
हं.
उद्या झाडं एकमेकाला चिकटली तर त्याला सूर्यप्रकाश मिळत नाही आणि नाहीतर मग त्याची मग वाढ होत नाही.
हं.
ठीक आहे, 15 बाय 15वर आणि साधारण 1.5 बाय 1.5 बाय 1.5 किंवा 2 बाय 2 बाय 2चा खड्डा.
हं. हं.
काही लोक शेणखत टाकतात, काही लोक गांडूळ खत टाकतात, काही लोक सुनील भाऊ जसे तुम्ही जसं पोल्ट्रीचं तुमच्या ह्याचं कोंबड्यांचं आहे ते देखील त्या विष्ठा वगैरे ते त्या खताचा वापर करतात.
विष्ठा वगैरे.
ही जे ऑर्गॅनिक होणारी जी खतं आहेत ह्याचा जास्तीत जास्त वापर होणं गरजेचं आहे, जेणेकरून जे ऑर्गॅनिक झाड आहे ते कायमस्वरूपी ऑर्गॅनिक राहिले. तर काही लोक कल्टार घालतात, असे काही मी एक्सपेरिमेंट पण बघितले, पण त्याने काय होतं, फणसाचा गोडवा, ऑरेंज कलर, रेड कलर, त्याचा कलर हा कमी होतो.
हं.
त्यामुळे ऑर्गॅनिक शेतीकडे आपण भर देऊ. हे जर ऑर्गॅनिक झाड आहे तर त्याला ऑर्गॅनिकच करणं गरजेचं आहे. आणि साधारण त्याला थोडी फोरेटची पावडर टाकावी, कारण की आपल्याकडे वाळवीचं प्रमाण असतं किंवा मुंग्यांचं प्रमाण असतं.
हं.
फोरेट जर नसेल, फोरेट तर केमिकल झालं.
हं.
आता आपल्या सगळ्या भागांमध्ये निंबोळी पेंट म्हणजे नीम पेंट मिळते, तर नीम पेंट टाकल्यामुळे काय होतं, झाडाला ताकदही मिळते आणि ते अँटीफंगल म्हणून पण काम करतं.
हं. हं.
म्हणजे पूर्ण त्याला ऑर्गॅनिक निगा राखली जाते. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी त्याची लागवड करावी.
ओके. तर जसं तुम्ही सांगितलंत मगाशी की कॉन्ट्रॅक्ट farming मध्ये, तर कॉन्ट्रॅक्ट farming मध्ये आता ही लागवड मी केली म्हणजे झाडं घेऊन गेलो, 200, 500, 1000 झाडं लावली, पण त्याचं मेंटेनन्सचा काय प्रॉब्लेम आला तर ते कोण बघणार? मी बघणार का तुम्ही बघणार?
फणसाचा मेंटेनन्स आहे, फणसाला मुळात मेंटेनन्स तर काही नाही आहे काय.
हां.
आणि जर एखाद्याला त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल किंवा एखाद्याला जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर वी आर ऑलवेज ओपन.
हं.
कसं होतं, नर्सरी, प्रोसेसिंग युनिट, त्या प्रत्येक ठिकाणी व्हिजिट करणं शक्य होईल असं नाही, पण तुम्हाला ऑल टाईम म्हणजे वर्षाचे 12 महिने 24 तास तुम्हाला जे त्याच्या रिलेटेडचं मार्गदर्शन लागेल किंवा बाबा असं होतं माझी पानगळ होते किंवा बाबा माझ्या झाडाचं सुकायला लागलंय, तर त्याच्यावर जे सोल्युशन्स आहेत किंवा बाबा तुम्ही हे चेक करा, तुमच्या जागेमध्ये बा क्षारचं प्रमाण जास्ती आहे का, किंवा मग त्याच्यामध्ये खाली बा मुंग्यांचं वाळवीचं प्रमाण जास्त आहे का, तर हे तर आम्हाला गेले 12-13 वर्षात एक्सपिरियन्सनं माहिती झालेलं आहे.
हं. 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 हं, हं.
त्यामुळे ते मार्गदर्शन करायला आम्ही ऑलवेज 24 तास 365 दिवस ओपन आहोत.
ओके, म्हणजे जसं सपोर्ट असतं तसं तुमच्याकडून सपोर्ट मिळू शकतो.
फक्त झाडं विकणं किंवा फक्तच प्रोसेसिंग करून आपलं प्रोसेसिंग करणं हे आमचं विजन नाही आहे. फणस या क्रॉपमध्ये मी ॲज अ काम करताना फणस मी असं बघतो की उद्या जगामध्ये फणस हा पूर्ण भारतामध्ये जर 85% देशामध्ये आहे, तर फणसाची झाडं, फणसाची फळं आणि फणसाचं प्रोसेसिंग ही एक इकोसिस्टीम बसली तर ह्याच्यामध्ये मीच नाही असे हजारो लाखो मिथिलेश देसाई तयार व्हायला पाहिजे जे फणसाच्या क्रॉपपासून जास्तीत जास्त फायदा मिळवतील. हे माझं विजन आहे त्याच्या मागचं.
एक लाख मोलाचा तुमचा संदेश आहे, तुमचं कार्य आहे, ते झालंच पाहिजे आणि तुमच्यासारखे असे अनेक मिथिलेश देसाई हे जन्माला आले पाहिजे, जेणेकरून आपलं kokan, महाराष्ट्र हे शाबूत राहील.
शेती असा विषय आहे सुनील भाऊ की याच्यामध्ये की जास्तीत जास्त तरुणांनी येणं गरजेचं आहे. आता तुम्ही पण एक तरुण आहात, मी तरुण आहे. बरेचसे मुलं आता कोविडनंतर ग्रामीण भागामध्ये जात आहात, सेटल होत आहेत, हळूहळू कॉपअप करत आहेत. कोण ॲग्रो टुरिझम करते, तुमच्यासारखे कोण पोल्ट्री करते, कोण इथे फूड प्रोसेसिंग करते, नवीन लागवड करते, लोकांकडे जागा आहे तिथं फळ पिकांची लागवड व्हायला लागली आहे. तर हे काळाची गरज आहे. देश हा कृषीप्रधान आहे, तो कृषीप्रधान राहण्यासाठी तरुणांनी त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. आपले आईवडील आपल्याला मार्गदर्शन करत राहतील, तर जेव्हा तरुण येतील तेव्हा त्याचं एखादं फळच, फक्त फणस विकणार नाही, ते विचार करतील अरे याची चिप्स विकू, अरे ह्याचं फ्रोझनमध्ये विकू, ह्याची आटोळी विकू, ह्याचं साल विकू.
हं. हं. हं.
ह्या जेव्हा गोष्टी नॉलेज जे आपण घेतलंय आणि आपल्या हातामध्ये सोशल मीडिया आताच्या घडीला एवढा मोठ्या प्रमाणावर आहे, त्याचा वापर कसा करतो हे आपल्यावर अवलंबून आहे.
हं.
आपल्यासारखे खूप सारे तरुण जेव्हा शेतीमध्ये येतील आणि शेतीपूरक व्यवसाय उभे करतील आणि तुम्ही कितीही म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी आल्या तर खाणारी तोंड तर कमी होणार नाही आहेत, शेतीवर अवलंबून राहण्याच्या गोष्टी कमी होणार नाहीत, फक्त ते फास्ट होईल.
बरोबर आहे.
म्हणजे बाबा आता 20 मिनिटात घरी जेवण येतं काय ऑनलाईन तयार होऊन सगळं, पण त्याला सप्लाय करणारे लोकही आपणच आहोत ना. तर हा व्यवसाय हा कायम वाढत जाणार आहे.
बरोबर.
त्यामुळे शेती आणि शेतीपूरक व्यवसायावर जास्तीत जास्त भर देणं गरजेचं आहे. आणि फणसासारख्या क्रॉपपासून तर आपण चांगल्यारीत्या चांगला आर्थिक उत्पन्न आणि पुढचे एक किमान 80 ते 100 वर्ष उत्पन्न मिळवू शकतो, हे आम्ही शक्यतो प्रॅक्टिकली प्रूव्ह आमच्याकडे झालेलं आहे.
तर भाऊ आता हे पुढे अगरवूड आहे ना, अगरवूडचा रिस्पॉन्स कसा होता आपल्या कोकणामध्ये?
अगरवूडचा जशी आम्ही सुरुवातीला एक 3 वर्षापूर्वी पहिली 100 झाडं लावली. मूळ हे आसामचं क्रॉप आहे, काय आसाम राज्यामधलं आणि त्या नॉर्थ ईस्टमधलं, तिथं पाऊस खूप पडतो.
हं, हं.
तर आम्ही एक ट्रायल अँड एरर म्हणून केलं की बाबा आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गात पण खूप पाऊस पडतो, सेम क्लायमेट आहे, थोडंफार ह्युमिडिटीचा फरक आहे. तर तिकडची झाडं आम्ही आणून इकडं लावली पहिली, काय 100च्या 100 झाडामधलं एकही झाड मेलं नाही, सगळीच्या सगळी चांगली झाली.
हं, हं.
त्यानंतर मग आम्ही टोटल 1200-1300 झाडांची लागवड केली आहे स्वतः.
हं, हं.
आणि मग जसं तुम्ही पण एक लास्ट टाइम व्हिडिओ केला होता, कारण नंतर लोकं आता अगरवूडबद्दल वाचायला लागले, बघायला लागले, यूट्यूबवर बघायला लागले. तर त्याचं असं आहे की 10व्या वर्षी 11व्या वर्षी जेव्हा ते झाड तोडायला येतं तर साधारण आजच्या घडीला ते पूर्ण झाडाचा रेट 2 ते 2.25 लाख रुपये रेट आहे. आणि शक्यतो 5x5 किंवा 6x6 लोकं फेन्सिंगने लावतात आणि आतमध्ये बा फणसासारखी लागवड, काजू, आंबा आणि त्याच्या इंटरक्रॉपिंगला त्या गोष्टी करतात. म्हणजे फेन्सनं तुम्हाला नॅचरल फेन्स तयार होऊन जातो. परवा दिवशी साताऱ्यावरून देखील मला एक फोन आला होता की त्यांनी याची मी वाचलं होतं की याची ग्रीन टी बनवता येते त्याच्या पानांपासून, पण ते ॲक्च्युली गेले वर्षभर झाले अगरवूडच्या पानांपासून ग्रीन टी स्वतः कन्झ्युम करतात आणि त्याचे न्यूट्रिशनल आणि मेडिसिनल बेनिफिट्स आहेत. तर असं जर झाड नवीन ऑप्शन, शेतीचं ऑप्शन जर शेतकऱ्यांसाठी निर्माण होत असेल तर नक्कीच लोकांनी याची लागवड करावी.
हं.
स्वतः देखील बऱ्यापैकी त्याचा अभ्यास जर केला आणि जर नीट प्लॅनिंगनं आपण केलं तर हे देखील एक तुम्हाला लॉंग टर्म उत्पन्नाचं स्तोत्र म्हणून अगरवूड तुम्हाला चांगले फायदा मिळवून देऊ शकतं.
हं. पण याचं मार्केट कुठे आहे? बरेच आपले जे काही शेतकरी आहेत तर त्यांना अजून माहीत नाही आहे की याचं मार्केट, लागवड तर करू पण मार्केट कुठे आहे?
हां, ह्याच्यामध्ये जसं फणसामध्ये आम्ही काम केलं की फणसाची स्वतः व्हरायटीज लावल्या, त्याच्यामध्ये रिसर्च डेव्हलप केला, मग व्हरायटी कमर्शियल आयडेंटिफाय केल्या, मग नंतर त्याचं प्रोसेसिंग केलं, आता मोठं प्रोसेसिंग आणि नंतर मग मार्केटिंग. तर ह्या केसमध्ये अगरवूड हे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, आसाम ह्या भागामध्ये रेग्युलराईज लोकं लावतात.
हं.
महाराष्ट्रामध्ये आता लागवड वाढत आहे. जसं आता आम्ही 1200-1300 लावली तर लोकं आता प्लांटेशनकडे वळत आहेत.
हं, हं.
तुम्ही जो म्हणताय की मार्केट कुठं आहे, तर मार्केटमध्ये समजा उदाहरणार्थ आम्ही या केसमध्ये काय करू शकतो की उदाहरण समजा माझ्याकडे समजा 10 वर्षां किंवा 7 वर्षांनी त्याला इनॅक्युलेशन करायचं आहे, तर त्याच माणसाने जी लोकं लागवड करते त्याला आपण जोडून देऊ शकतो.
हं.
काही इनॅक्युलेशन करणारीच लोकं विकत घेणारी पण आहेत झाड, म्हणजे ते इनॅक्युलेशन करतात आणि तिसऱ्या वर्षी त्याच्या 3 वर्षांत तोडून घेऊन जातात, तर त्या लोकांना जोडून देता येऊ शकतं. अजून महाराष्ट्रामधनं एकही झाड तसं अजून डायरेक्टली एवढं 10 वर्षाचं हे नाही, पण काही ग्रामीण भागामध्ये काही लोकांनी जे दुबईला आहेत, जे ओमानला आहेत, गल्फमध्ये आहेत, ह्या लोकांनी तिकडची इकडे लागवड केलेली आहे आणि त्यांच्याकडे इनॅक्युलेशन देखील झालेलं आहे. ह्याचा पुरेपूर जर अभ्यास केला आणि याचा मार्केट जर आपण बघितलं तर सागवान, खैर, बीर ह्याच्यापेक्षा तर नक्कीच त्यामधनं चांगले पैसे आहेत.
फक्त थोडं अजून डीपली त्याच्यावरती घुसून काम होणं गरजेचं आहे. जसं आम्ही फणस या क्रॉपमध्ये फोकस केलं तसं अगरवूडमध्ये देखील चांगला फायदा मिळू शकतो.
हं. बागेमध्ये फेन्सिंगच्या इथे म्हणजे भिंत आहे, तर तिथे सागवान लावलं जातं किंवा खेर लावलं जातं, पण ही रोपं जी आहे ती थोडी गरम आहेत. ओके, तर अगरवूड गरम आहे का?
अगरवूड बिलकुल गरम नाही.
हां.
अगरवूडला फक्त काय आहे की तुम्ही जर ड्रिप केलं आणि त्याला पाणी देत राहिलात 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, त्याची ग्रोथ फास्ट आहे.
हं, हं,
बाकी ही गरम किंवा ह्याच्यामध्ये हीट असं काही नाही. बरेचशा लोकांनी त्याचं इंटरक्रॉपिंग पण वेगवेगळ्या झाडांसोबत केलेलं आहे.
हं,
जसं आता सागवान असेल, बांबू असेल, ह्याच्या बाजूला फळझाड होत नाही, पण अगरवूडचं तसं नाही, ह्याच्या बाजूला फळझाड चांगलं होतं, हे आमचं ऑब्झर्वेशन आहे.
हं. ओके, म्हणजे आपण असं कॉन्ट्रॅक्ट farming मध्ये फणसाची रोपे लावून फेन्सिंगला आपण बॉर्डरला हे लावू शकतो.
अगदी बरोबर.
म्हणजे उत्पन्न आता नाही पण पुढे 50 वर्षानंतर.
लॉंग टर्ममध्ये तुम्ही लॉंग टर्ममध्ये आणि उद्या समजा एक तुम्हाला ऑप्शन सांगू शकतो मी की उद्या समजा हे तुम्हाला नॅचरल स्टम्प्स तयार होतील मोठमोठे घेऱ्याचे, बरोबर आहे.
हां, हां,
लोक आता त्याच्यावरती ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरीची वगैरे जंगलात चढवतात, फणसाच्या झाडावर चढवतात किंवा खांबावर चढवतात, बुश पेपर चढवतात, पण तेवढं बघायला गेलं तर काळी मिरीचं तेवढं उत्पन्न झालेलं नाही.
हां. हं,
ह्याचा तुम्ही ड्युअल फायदा करू शकता. जसं मी तुम्हाला ग्रीन टीचं बोललो, तर त्यासोबत हे जेव्हा हे तयार होतील तर त्याला तुम्ही 3 रोपं ही काळी मिरीची लावू शकता आणि कायमस्वरूपी त्याच्यापासून या झाडांच्यावर तुमची इन्व्हेस्टमेंट झाली आहे ती एकाच वर्षात नील करून कायमस्वरूपी त्याच्यापासून तुम्ही काळी मिरीच्या माध्यमातून उत्पन्न मिळवू शकता.
हं, हां. ओके, मग किती बाय कितीवर लावायला गरजेचं आहे?
5 बाय 5 फूट किंवा 6 बाय 6 फूटवर आपण त्याची लागवड करायची असते, किंवा 6 बाय 6 फूटवर.
5 बाय 5 किंवा 6 बाय 6.
येस,
ओके, मग त्याचा फायदा आपल्याला भरपूर आहे. म्हणजे तेवढं अंतर जो मधला भाग जो असतो त्यात पण आपण काहीतरी उत्पन्न घेऊ शकतो.
त्याचा 100% आणि शेतकऱ्यांनी तेच करायला पाहिजे की इंटरक्रॉपिंगवर भर देणं गरजेचं आहे. काही लोक माझ्याकडे अशी आहेत की बाबा जी फणसाच्यामध्ये का हळदीची लागवड करतात, आल्याची लागवड करतात, पायनॅपल अननसाची लागवड करतात.
हं,
मी मध्य प्रदेशला झाडं दिली होती, तिथं मी गेलो होतो, त्यांनी मिरचीची लागवड केली होती, कोबीची लागवड केली होती. तर अशा पद्धतीने इंटरक्रॉपिंग जर केलं, जे छोटे छोटे क्रॉप्स आहेत त्यातनं तुमच्या शेताचा खर्च निघून जातो आणि जे फणसासारखं क्रॉप आहे जर त्याच्यापासून जे हेल्दी अमाऊंट ऑफ तुमचा इन्कम आहे हा तुमचा प्रॉपर इन्कम राहतो, ते परत इनपुट कॉस्टमध्ये जात नाही, कारण की इंटरक्रॉपिंगच्या माध्यमातून तुमचा खर्च न्यूट्रल झालेला असतो.
हं, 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 हं.
तर अशा पद्धतीनं काय म्हणतात ते सस्टेनेबल शेतीकडे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त वळणं गरजेचं आहे.
ओके. हं, हं, हं. आता ज्या शेती आहेत त्या आता पडीक तर होत चाललेल्या आहेत, पण त्यामधून आपण चांगलं उत्पन्न पण घेऊ शकतो झाडं लावून वगैरे. कारण की आता बरेच जे आहेत शेतकरी आता शेती नाही कारण की गुरं नाही आहेत किंवा आर्थिक अडचणी असल्यामुळे ते पॉसिबल होत नाही, कारण की लेबर पण मिळत नाही आहे.
जसे माझे बाबा ज्यांना फणस किंवा ओळखलं ते म्हणतात की आपण कमर्शियल शेती, पैसे कमवून देणारी शेती करणं गरजेचं आहे. भावनिकतेनं शेती केली तर तुमचं नुकसान होण्याचे चान्सेस खूप जास्ती आहेत. तुम्हाला मार्केटमध्ये काय आहे, मार्केटमध्ये कुठून येते आणि मार्केटमध्ये तुम्ही काय पाठवता ह्याचं जर ॲनालिसिस असेल आणि पैसे कमवून देणारी जर तुम्ही शेती करायची तयारी असेल, फक्त शेती नाही, जर तुमचा पोल्ट्रीचा व्यवसाय आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, तर पैसे कमवून देणारी जर शेती जर तुम्ही प्लॅनिंग नाही केलात ना तर त्याने पैसे मिळतात.
हं, हं, हं,
असंच बाबा माझं भात शेतीच्या टायमिंगला माझं शेत उघडं राहते आणि लोकं हसतात म्हणून मला शेती करायची आहे, तर ते ॲनालिसिस फार चुकीचं आहे.
हं, हं, हं.
मी किती पैसे घातले, मला किती उत्पन्न आलं आणि मी त्यातनं किती पैसे कमवले ह्याचं गणित शेतकऱ्यांनी ठेवणं गरजेचं आहे. तेव्हाच जाऊन तुम्हाला शेती ही कायमस्वरूपी पैसे मिळवून द्यायची संधी तुम्हाला याच्यामध्ये मिळते.
म्हणजे खचून जायचं नाही.
मेहनत
खचून तर बिलकुल जायचं नाही, मेहनत पण करायची आहे, पण स्मार्ट मेहनत गरजेची आहे. किंवा मुंबई, पुणे, जगभर काय डिमांड आहे आणि मी काय लावतोय, आणि ह्यामध्येच येणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, दलाल येतात, ट्रेडर्स येतात किंवा बाबा त्याच्यावरती प्रोसेसर्स येतात किंवा रिसेलर्स येतात, तर ही चेन ओलांडून आपण डायरेक्ट कसं पोहोचू शकतो ह्याच्यावर जर भर दिला तर शेतीसारखा व्यवसाय नाही, त्याच्यामधनं चांगले पैसे आपल्याला कमवता येतात.
बरोबर आहे. आता आपल्याकडे ही फणसाची जी रोपं आहेत ना, हे साधारण किती आहेत आता?
हे साधारण ह्या वर्षी आपल्याकडे एक साधारण 23-23.5 हजार कलमं आहेत, जी फक्तच ऑलरेडी त्याच्यामधले 15-16 हजार झाडांचे बुकिंग झालेलं आहे.
हां हां. हं, हं.
ह्याचं साधारण फक्तच कोकणात नाही, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, इकडे खाली गोव्यामध्ये, इकडे सगळीकडे ही झाडं पाठवायची आहेत.
हं.
काय दरवर्षी आपण आपला स्केल वाढवत आहोत आणि एवढा मोठा स्केल त्या लोकांना आपण ही देखील संधी देत आहोत की तुम्ही तुमचं फळं आमच्याकडे पाठवून ती आम्ही तुमच्याकडनं विकत देखील घेऊ शकतो.
हं, हं. शेतीकडे पाठ फिरवली जाते आणि विकली जाते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शेतीकडे पाठ फिरवली जाते किंवा विकली जाते ह्याचं मला मेन कारण असं वाटतं की लोकांना त्याच्यापासून उत्पन्न मिळत नाही आहे पाहिजे तसं, किंवा लोकांना त्यापासून उत्पन्न कसं काढता येईल किंवा त्याच्यापासून पैसे कसे कमवता येतील ह्याचं नॉलेज नसल्यामुळे ती शेती पाठ फिरवली जाते किंवा विकली जाते. किंवा शॉर्ट टर्म मनीचा जमाना आलेला आहे की मला लगेच पैसे पाहिजे, तर तसं न करता जर आपण प्लॅनिंग व्यवस्थित केलं आणि इथून जर समजा आज मला माझी एखादी जागा विकून झटकन जर 5 लाख रुपये मिळत आहेत, पण तीच जागा जर तुम्ही व्यवस्थित त्याला 2-3 वर्ष मेहनत घेऊन इथून पुढची जर 100 वर्ष 50 वर्ष जर तुम्हाला ती 5-5 5 लाख रुपये देणार असेल तर ह्याचा विचार आपण करणं गरजेचं आहे.
हं.
आणि हा जर आपण विचार आपल्या पाशी बाळगला, लॉंग टर्म विचार, शेती असं आहे की त्याला पेशन्स पाहिजेत. तुम्ही आज गेलात तर तुम्हाला उद्या पैसे मिळणार नाहीत, पण तुम्ही आजची जागा विकलात तर तुम्हाला उद्या पैसे मिळणार आहेत. पण जर लॉंग टर्म करायचं असेल तर ही जागा आपल्याला वडिलोपार्जित असेल किंवा बाबा इकडून तिकडून आपण विकत घेऊन घेतलेली असेल तर भविष्यामध्ये ज्या गोष्टी काय म्हणतात जे आपण निर्माण करू शकत नाही, जसं की पाणी आहे, हवा आहे, जमीन आहे, ह्याच गोष्टीला भविष्यात डिमांड राहणार आहे. आणि ह्या गोष्टीमध्ये आपण ती विकून किंवा त्याचा आपण काय म्हणतात त्याच्यापासून भांडवल करू शकत नाही, ज्या गोष्टी निर्माण करू शकत नाही त्या आपण राखल्या पाहिजेत, जपल्या पाहिजेत आणि त्याचा जास्तीत जास्त पुढच्या पिढीकडे ते ट्रान्सफर होणं गरजेचं आहे.
हं.
म्हणजे आपला हा देश, आपलं जग हे क्लायमेटच्या दृष्टीनं तुम्ही या बघाल की गेल्या वर्षी पाऊस 26 जूनला आला, ह्या वर्षी बघाल तर पाऊस हा 14 मेला आला. हे कशामुळे होते तर ह्या केमिकल फर्टिलायझर्स, पूर्णपणे हवामान प्रदूषण ह्याच्यामुळे झालेलं आहे. तर ह्या गोष्टी ह्या टिकवून ठेवणं आहेत, निर्माण करता येत नाहीत, करू शकत नाही, तर किमान ही टिकवून ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. आपण काही इथले परमनंटचे रहिवासी नाही आहोत, ही ह्या पिढीमध्ये आपल्याकडे आलेलं आहे, हे आपल्याला ह्याच परिस्थितीमध्ये चांगल्या रूपात पुढच्या पिढीकडे आपल्याला हे द्यायचं आहे, ही आपली जबाबदारी आहे.
माझ्या अंगावर काटा आला की जसं तुम्ही म्हटलात की आपण या इथे आयुष्यभर राहणार नाही, हे ऐकूनच थोडंसं वेगळं वाटलं की भविष्यामध्ये हे ट्रान्सफर होणं गरजेचं आहे पुढच्या पिढीला चांगल्या स्वरूपामध्ये.
हेच आहे चांगल्या स्वरूपात, अगदी येस,
हे विकून आणि त्याचं नष्ट करून चालणार नाही, हे कुठेतरी राखलं पाहिजे.
नाही अगदी बरोबर.
लाख मोलाचा संदेश दिलेला आहे भाऊंनी. मंडळी, एक तुम्हाला सांगतोय की फणसाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल, काजूबद्दल माहिती पाहिजे असेल, अगरवूड किंवा अन्य कुठल्या झाडाची माहिती पाहिजे असेल ना,
तुम्हाला शेतीमधली कुठलीही माहिती हवी असेल, काही लोक जर काजू करत असतील पण त्यांना मार्केट मिळत नाही, माझं ॲज अ मला थोडं मार्केटचं ॲक्सेस झालं, शिक्षण मी ॲग्रिकल्चरमध्ये केलं, UPSC करत होती सोडून मी शेतीमध्ये आलो. हे माझ्यापुरती मर्यादित न राहता कोणी तुम्ही काही करत असाल किंवा शासकीय स्कीम्समधनं काही गोष्टीचा फायदा कसा करायचा, डॉक्युमेंटेशन कसं करायचं, याची जर कोणाला जरी माहिती हवी असेल तर we are always open to help you. आम्हाला असं वाटतं की लोकांनी जास्तीत जास्त शासकीय योजनांचा आहे त्या परिस्थितीचा, मार्केटिंगचा, सोशल मीडियाचा वापर करून त्यांच्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी त्याचा वापर करणं गरजेचं आहे.
तर अधिक माहितीसाठी तुम्ही आहे ना स्क्रीनवर नंबर देतो मिथिलेश देसाई यांचा, नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि एकदम हेल्पफुल पर्सन आहे, एकदम मस्त व्यक्ती आहे. पण एक तुम्हाला सांगतोय, एकदा तरी तुम्ही आहे ना jackfruit किंग म्हणजे लांजामध्ये एकदा व्हिजिट द्या, पूर्ण माहिती घ्या. तुम्हाला रोपं घ्यायची आहे लागवडीसाठी घेऊ शकता, तुम्हाला यायचं आहे फक्त बघायचं आहे तरीसुद्धा तुम्ही येऊ शकता. कारण की यांचं इथे नर्सरी आहे आणि समोर तुम्ही बघताय ना ते युनिट आहे, त्याच्या पुढे मोठी सगळ्यात महाराष्ट्रातली सर्वात मोठी jackfruit किंग यांची आहे ना नर्सरी आहे, मोठी बाग आहे.
झाड बाग आहे आपली तिथे, म्हणजे लागवड आहे.
आणि तिथे किती लागवड केली तुम्ही?
टोटल 1500 झाडांची लागवड आहे आपली. त्यामध्ये 86 प्रकारच्या व्हरायटीज आहेत. आणि आता आम्ही ते व्हरायटीज किंवा लागवडीवर हे न करता जो जास्तीत जास्त फणस आहे तो युटिलाइज कसा होईल या प्रोसेसिंग युनिटच्या माध्यमातून आमचं भविष्यातलं ते विजन आहे. सुनील भाऊ धन्यवाद, काय तुम्ही आज इथं आलात. मला कायमच तुम्हाला भेटल्यावर आनंद होतो. तुम्ही माझे चांगले मित्र देखील आहात आणि तुम्ही असाल तुमच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून लोकांना चांगल्या गोष्टी पोहोचवायचा प्रयत्न, कारण की सोशल मीडियावर जर तुम्ही कंटेंट बघाल तर 80-90% कंटेंट खरी गोष्ट नसून खोटी गोष्ट आहे आणि त्याचं ॲडव्हर्टिजमेंट जास्ती आहे. पण जास्तीत जास्त तुम्ही देखील चांगला कंटेंट लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करता, तर ह्याबद्दल मला देखील आनंद आहे आणि आपण मित्र आहोत याचा देखील मला अभिमान आहे. आणि अशा गोष्टी इथून पुढे नक्कीच शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल हा आपण कायमस्वरूपी त्याच्या माध्यमातून प्रयत्न ठेवूया. धन्यवाद.
हां, ॲक्च्युली मी आता नोकरी करून कोल्हापूरहून मी इथे शेती येऊन करतो आहे. तर आपले लोक जे मुंबईला जातात आणि कुठेतरी गिरणीमध्ये इकडे तिकडे पिठाच्या गिरणीत पण काम करतात आणि सॉ कुठे कुठे राईस मिलमध्ये कामाला म्हणून सांगतात, त्या मुलांनी इथे येऊन काम करावं आणि स्वतःची आपली शेती आहे, सगळं आहे, जर डेव्हलप केलं तर चार लोक अजून येतील, चार लोक थांबतील गावात, गावाचं गाव पण शिल्लक राहील.
बरोबर
सध्या कोकणामध्ये म्हाताऱ्याशिवाय लोकं कोण नाहीत आणि म्हणून लोकं यायला घाबरतात.
बरोबर आहे.